मनाचे टॉक्सच्या thirty days financial health चॅलेंजच्या तिसऱ्या दिवसात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मागच्या भागात आपण खर्चाचा पंचनामा केला आणि पैशांच्या गळतीचे स्पॉट शोधले. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या व्हिडिओच्या शेवटी बघा. आज आपण त्यावर उपाय काय ते बघणार आहोत.
पण त्याआधी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही कधी डाएट करण्याचा प्रयत्न केला आहे का? सुरुवातीला आपण खूप जोशात असतो. आजपासून साखर बंद, भात बंद, फक्त सॅलड खाणार. पण हे किती दिवस चालतं? चार दिवस, आठ दिवस आणि मग दहाव्या दिवशी आपण कंट्रोल सुटून दुप्पट वडापाव खातो, बरोबर ना? पैशांच्या बाबतीत सुद्धा हेच होतं. जेव्हा आपण बजेट बनवतो तेव्हा आपण स्वतःला सांगतो, हॉटेलिंग बंद, फिरणं बंद, शॉपिंग बंद. आणि म्हणूनच नव्याण्णव टक्के लोकांचे बजेट पहिल्या महिन्यातच फेल जातात, कारण तुम्ही स्वतःच्या मनावर अत्याचार करता आहात. पण आज मी तुम्हाला अशी पद्धत शिकवणार आहे जी कडक डाएटसारखी नाही, तर एका बॅलन्स्ड डाएटसारखी आहे, जिथे तुम्हाला गोड खाण्याची म्हणजेच पैसे खर्च करण्याची सुद्धा परवानगी मिळते. आज आपण शिकणार आहोत पैशांच्या नियोजनाचा जागतिक फॉर्म्युला, फिफ्टी थर्टी ट्वेंटी नियम. हा नियम काही आजचा नाही, तर महान अर्थशास्त्रज्ञ कौटिल्यांनी शेकडो वर्षांपूर्वीच मांडला होता. त्यांचे म्हणणे अगदी स्पष्ट होते. आर्थिक नियोजन कधीही क्लिष्ट किंवा अवघड नसावं. त्यासाठी एक्सेल शीटची गरज नाही. तुमच्या हातात येणाऱ्या पगाराचे फक्त तीन भाग करा. पहिला भाग पन्नास टक्के हा आहे गरजांसाठी. हे ते पैसे आहेत जे खर्च केले नाहीत तर तुमचं जगणं कठीण होईल. यात काय येतं? घर भाडे किंवा ई एम आय, किराणा, लाईट बिल, मुलांची फी, ट्रान्सपोर्ट आणि इन्शुरन्स प्रीमियम. लक्षात ठेवा, गरज आणि सवय यात फरक आहे. ऑफिसला जाण्यासाठी पेट्रोल ही गरज आहे, पण ऑफिसला जाताना कॅब करणे ही सवय असू शकते. दुसरा भाग येतो तीस टक्के, हा आहे इच्छांसाठी. हा तुमचा आवडता भाग आहे. तुमच्या पगाराचे तीस टक्के पैसे तुम्ही तुमच्या आनंदासाठी वापरू शकता. यात हॉटेलिंग, वीकेंड ट्रिप, नवीन कपडे, गॅजेट्स, नेटफ्लिक्स वगैरे सबस्क्रिप्शन्स हे सगळं येतं. जेव्हा तुम्ही हे तीस टक्के पैसे वेगळे काढून ठेवता तेव्हा खर्च करताना तुम्हाला तो अपराधीपणा वाटत नाही. तुम्हाला माहीत असतं की हे पैसे उडवण्यासाठीच आहेत. तिसरा भाग तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे वीस टक्के. हा आहे भविष्यासाठी. हे पैसे तुमचे नाहीयेत, हे पैसे तुमच्या रिटायरमेंट नंतरचे तुमच्यासाठीचे पैसे आहेत. यात इमर्जन्सी फंड, रिटायरमेंट प्लॅनिंग आणि कर्जाची एक्स्ट्रा परतफेड येते. आता हे फक्त ऐकून चालणार नाही. आपण एक प्रॅक्टिकल उदाहरण घेऊया. समजा राहुलचा महिन्याचा पगार तीस हजार रुपये आहे, तर पन्नास तीस वीसच्या नियमानुसार राहुलचं बजेट कसं असेल?
पन्नास टक्के गरजा म्हणजे पंधरा हजार रुपये. राहुलला त्याचं घर भाडे, जेवण, लाईट बिल हे सगळं पंधरा हजारात बसवावं लागेल. जर राहुलचं घर भाडेच दहा हजार असेल आणि इतर खर्च सात हजार असतील, टोटल सतरा हजार, तर याचा अर्थ तो धोक्याच्या रेषेवर आहे. त्याला एक तर स्वस्त घरात जावं लागेल किंवा पगार वाढवावा लागेल. तीस टक्के म्हणजे नऊ हजार रुपये आहेत इच्छा पूर्ण करण्यासाठी. आता बघा, तीस हजाराच्या पगारात राहुलला नऊ हजार रुपये मिळत आहेत स्वतःसाठी. यात तो चार वेळा फॅमिली डिनरला जाऊ शकतो, मित्रांसोबत सिनेमा बघू शकतो आणि तरीही त्याच्याकडे पाच ते सहा हजार रुपये उरतील शॉपिंगसाठी. विचार करा, नऊ हजार रुपये फक्त मौज मजेसाठी, हे काही कमी आहेत? आपण बजेटला घाबरतो, कारण आपल्याला वाटतं की आपले सगळे पैसे हिरावून घेतले जातील. पण हा नियम तसं करत नाही. मौज मजा करता येणार नाही, पण कॉस्ट ऑफ लिव्हिंगसाठी बजेटमध्ये जागा ठेवणे हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. वीस टक्के हिस्सा ठेवायचा आहे बचतीसाठी. राहुलच्या केसमध्ये तो येतो सहा हजार रुपये. राहुलला महिन्याच्या एक तारखेला सहा हजार रुपये बाजूला काढावे लागतील. जर त्याने हे पैसे एस I पीमध्ये टाकले आणि त्यावर त्याला पंधरा टक्के परतावा मिळाला, तर दहा वर्षात राहुलकडे सोळा लाख रुपये असतील. फक्त वीस टक्के वाचून राहुल लखपती होऊ शकतो. पण आता तुम्ही म्हणाल, माझं घर भाडे आणि ई एम I इतका जास्त आहे की पन्नास टक्क्यात काहीच होत नाही. माझे फिक्स खर्चच सत्तर टक्के आहेत, मग मी काय करू? हे वास्तव आहे, विशेषतः मेट्रो सिटीजमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी. जर तुमच्या गरजा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त होत असतील, म्हणजे सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के होत असतील, तर तुम्हाला तुमच्या इच्छांच्या हिश्शातून कुर्बानी द्यावी लागेल. बचतीचा नियम तोडायचा नाही, ती वीस टक्के बचत तशीच ठेवायची. पण मग तुमच्या वॉन्ट्सचे तीस टक्के कमी करून दहा टक्के किंवा शून्य टक्के करावे लागतील. म्हणजे जोपर्यंत तुमचा पगार वाढत नाही किंवा ई एम I संपत नाही, तोपर्यंत हॉटेलिंग बंद, शॉपिंग बंद. तुम्हाला पन्नास तीस वीस ऐवजी सत्तर दहा वीस असा नियम वापरावा लागेल. हे कठीण आहेच, पण आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी थोडा काळ ही कसरत करावीच लागेल. या सगळ्या प्रोसेसमध्ये एक गोल्डन रूल आहे जे श्रीमंत लोक वापरतात. त्याला म्हणतात पे your self first. आपण काय करतो? पगार आला की आधी घर मालकाला देतो, दूधवाल्याला देतो, ॲमेझॉनला देतो आणि शेवटी बघतो की माझ्यासाठी काय उरलं, आणि उत्तर असतं शून्य. तुम्ही महिनाभर कोणासाठी राबलात? इतरांसाठी? त्यामुळे उद्यापासून हा नियम बदला. पगार आला की पहिली ट्रान्सफर स्वतःच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये किंवा एस I पीमध्ये करा. ते वीस टक्के आधी लॉक करा आणि उरलेल्या पैशात घर चालवा. सुरुवातीला तीन महिने खूप त्रास होईल, पण चौथ्या महिन्यात तुमची लाईफस्टाईल आपोआप ॲडजस्ट होईल. चला, आता भाषण बास झालं, आता कृती करूया. व्हिडिओ संपल्यावर लगेच कागद पेन घ्या, वरती तुमचा पगार लिहा आणि पन्नास तीस वीस प्रमाणे त्याचे तीन भाग करा.
आज तुम्हाला कळेल की तुम्ही तुमच्या इच्छांवर जास्त खर्च करत आहात की गरजांवर. आणि हो, आपली आवडती सवय, पिगी बँक घ्या आणि त्यात आजचे शंभर रुपये टाका. ज्यांनी ज्यांनी हे कागदावर लिहिलं त्यांनी खाली कमेंट करा, याच बजेट डन. आणि तुम्ही कम्फर्टेबल असाल तर कमेंटमध्ये सांगा की तुमची वीस टक्के बचतीची रक्कम किती येते. उदाहरणार्थ चार हजार, पाच हजार, दहा हजार. बघूया कोण किती वाचवणार आहे. भेटूया पुढच्या डे फोर भागामध्ये. यात आपण बघणार आहोत की कमी पगारात जास्त पैसे कसे वाचवायचे. तोपर्यंत हिसाब ठेवा, म्हणजे नशीब बदलेल.